कायदा हा फक्त सर्वसामान्यांसाठीच असतो का? वाकड येथील स्थानिक नागरिकांचा प्रशासनाला सवाल. बातमी आहे Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या वतीने शहरात राबवण्यात आलेल्या अतिक्रमण कारवाईची. अतिक्रमण कारवाई चालू असताना वाकड येथील स्थानिक नागरिकांनी आमच्यावर अन्याय होत असल्याचा आरोप प्रशासनावर केलाय. वाकड परिसरात 45 मीटर नियमानुसार वाढीव बांधकाम अतिक्रमणात हटवण्यात आलंय, परंतु याच परिसरातील भव्य अशी जावडेकर इमारतीला 45 मीटर एवढ्या नियमानुसार मोजल्या गेल्या तर रोड मार्जिन राहत नसून महानगरपालिकेने सदर इमारतीला सँक्शन दिले कसे, असा सवाल स्थानिक नागरिकांनी केलाय. सामान्य नागरिकांच्या घराचे बांधकाम 4 फूट वाढीव असेल तर ते अनधिकृत घोषित करून त्यावर हातोडा मारण्यात येतो, परंतु मोठ्या बिल्डरच्या इमारतीला धक्का देखील बसत नाही. कायद्यानुसार अनेक रहिवाशांची घर, दुकाने अतिक्रमणात हटवण्यात आली, क्षणार्धात ते बेघर झाले. संविधानाने सर्वांना समान कायदा लागू केलाय, मग ही कायदा सुव्यवस्था फक्त सर्वसामान्यांसाठीच का, असा प्रश्न स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे करत आमच्यावर अन्याय होत असल्याचा आक्रोश व्यक्त केलाय. पाहुयात.
75 फूट सेंटरपासनं पकडलं आपण तर सदर बिल्डिंगचं फक्त 12 फूट मार्जिन आहे आणि आम्हाला 21-21 फुटावरती सँक्शन दिलंय. मग ह्या बिल्डरला 12 फुटावरती सँक्शन का दिलं, हाच आमचा सवाल आहे. मग आम्हालाही सरसकट 12 फुटावरती तुम्ही सँक्शन द्या, 3 मीटरवरती. जर आणि आता आम्हाला 6 मीटरवरती तुम्ही सँक्शन देताय सर्वसामान्य माणसाला आणि बिल्डरला 3 मीटरवरती सँक्शन देताय, हा डबल दुटप्पी भूमिका प्रशासनाने त्याच्यावरती उत्तर दिलं पाहिजे आणि संबंधित बिल्डरवर कारवाई केली पाहिजे.
संविधानात कायदा हा सर्वांना समान असतो, कोण गरीब नाही कोण श्रीमंत नाही. मग तुम्ही एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला एक न्याय असा का देताय ना? न्याय हा सर्वांना समान आहे ना. मग संविधानिक मार्गाने तुम्ही सगळे सर्वांवर समान कारवाई करा, बरोबर का?
Pimpri Chinchwad शहरातील वाकड परिसरामध्ये महानगरपालिकेच्या वतीने अनधिकृत बांधकामावर अतिक्रमण विभागाच्या अंतर्गत ज्या बांधकाम आहे ते हटवण्यात येत आहे, त्यावर हातोडा मारल्याचा आरोप जे स्थानिक नागरिक आहेत ज्यांचं बांधकाम पाडण्यात आलं आहे हे करत आहेत. आपल्यासोबत काही रहिवासी आहेत, काही स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आपण जाणून घेऊयात. काय म्हणणं आहे तुमचं, जे आता हे अनधिकृत बांधकाम पाडण्यात आलेलं आहे याबद्दल काय सांगाल?
आता Pimpri Chinchwad महानगरपालिकेने जे अनधिकृत बांधकाम पाडतात ते 45 मीटर नियमानुसार असेल तर सर्वसामान्य लोकांनी ज्यांनी त्यांनी जबाबदारीने त्याचं ते मटेरियल काढून घेतलेलं आहे, काहींवरती कारवाई चालू आहे. जे नियमात आहे ते झालं पाहिजे, रोड झाला पाहिजे का तर झाला पाहिजे, परंतु कोणावरती अन्याय झाला नाही पाहिजे. सर्वसामान्य माणसाचे 2 फूट जरी बांधकाम असेल तरी ते गॅलरी पाडली जाते. आणि आता समोर जे बिल्डर पाहतोय आपण, हे बिल्डिंग पाहतोय, त्या बिल्डिंगच्या समोरच्या बाजूला या समोरची बिल्डिंग आहे, ही समोरची बिल्डिंगला सँक्शन दिलंय 2013 साली, 2013 साली सँक्शन दिलंय. त्या सँक्शनच्या मार्किंगनुसार जर आपण 45 मीटर रोड वाइंडिंगचं मेजरमेंट टाकलं तर ह्या बिल्डिंगला मार्जिनच राहत नाहीये.
मग जर साईड मार्जिन नसतानाही महानगरपालिकेने सदर बिल्डिंग सँक्शन दिली कशी, हा आमचा पहिला प्रशासनाला सवाल आहे. आणि याच्यात संबंधित बरेचसे अधिकारी आहेत, ते समोर येत नाहीये. मी तुमच्या माध्यमातून त्यांना आव्हान करतो अधिकाऱ्यांना, त्यांनी समोर यावं, आम्हाला मेजरमेंट टाकून द्यावं. हे 2013ला सँक्शन झाले, तिथनं 45 मीटर त्यांनी मेजरमेंट टाकून द्यावं आणि त्याला मार्जिन या बिल्डिंगला किती राहतंय हे त्यांनी आम्हाला दाखवावं. आम्हाला आमचं काही अडचण नाही, तुम्ही आम्हाला कारवाई करू शकता, परंतु आमचं शंकेचं निरसन झालं पाहिजे असे आम्हाला वाटतं की सदर या बिल्डरसाठी एक वेगळा न्याय आणि सर्वसामान्यांच्या 2 फूट अनधिकृत गॅलरी असेल तर तुम्ही बिल्डिंग पाडताय, तर हा कुठला सर्वसामान्यावरती अन्याय होतोय प्रशासनाकडून असं आम्हाला वाटतंय. सदर या बिल्डिंगचं मेजरमेंट झालं पाहिजे. कमिशनर साहेबांना मी आवाहन करतो, सदर प्रकरणाची तुम्ही सखोल चौकशी करावी आणि संबंधित या बांधकाम व्यावसायिकावर जर त्याचं चुकीचं असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि सर्वसामान्यांची घरं वाचली पाहिजे.
अधिकाऱ्यांच्या बोलण्यानुसार त्यांनी गुरुवारी सोमवारपासूनच जे मोबदला आणि नोटीस हे जे बांधकाम आहे, ज्यांचं बांधकाम पाडण्यात आलंय त्यांना दिली होती, तरी सुद्धा जे नागरिक आहेत त्यांचा असा आरोप आहे की आम्हाला मोबदला मिळाला नाही. याबद्दल काय?
मोबदला तर पहिल्या 24 मीटर मध्ये पण मिळालेला नव्हता आणि पालिकेची मोबदला देण्याची पद्धत 3 नकाशे असल्यामुळे त्यांना एकाही आजपर्यंत कोणालाच मोबदला दिलेला नाहीये. ते म्हणतात या मोबदला घ्या, पण कोणती किती कारवाई करतात, एक्स्ट्रा कारवाई करतात, हाच प्रॉब्लेम आहे फक्त. आणि त्यांनी सगळ्यात आधी मोबदला देऊन ती कारवाई करायला पाहिजे होती, पण ती न करता मोबदला न देता कारवाई केलेली आहे. तर अधिकाऱ्यांनी आता त्या ज्या ज्या साईड मार्जिन सोडून त्यांनी ज्यांनी पाडलंय त्यांच्या ह्याच्यासाठी मोबदला देतील का? कारण 2024 मीटरचाच मोबदला आजपर्यंत दिलेला नाही, तर 45 मीटरचा मोबदला देतील का? 24 मीटरचा मोबदला आजपर्यंत कोणालाच भेटला नाहीये, तर 45 मीटरचा भेटेल का याच्यात शाश्वती नाही. अधिकारी सांगतात मोबदला देऊ आम्ही, पण आजपर्यंत मोबदला काही मिळालेला नाही.
त्याच्यामध्ये एक आणखी दुरुस्ती करतो मी की सदर महापालिकेचा जो रोड वाइंडिंगचा मार्किंग आहे ही 2 ते 3 वेळा चेंज झालेली आहे. आमच्याकडे पूर्वी दिलेल्या मार्किंग आहेत, फक्त या बिल्डरला मार्जिन सोडायला लागू नये म्हणून यांनी हे सगळं केलेलं आहे. 1.5 ते 2 मीटरनी रस्ता सरकवण्यात आलेला आहे. सदर लोकप्रतिनिधी यांना विनंती आहे माझी की सर्वांनी संघटित होऊन सदर या प्रकरणात लक्ष घालून, संबंधित अधिकारी यांनी लक्ष घालून या प्रकरणाचा छडा लावा, तेव्हाच संबंधित अनधिकृत बांधकामावर कारवाई करावी, अन्यथा कारवाई थांबावी अशी आमची प्रशासनाला विनंती आहे. कारण शंकेचं निरसन झालं पाहिजे. सदर या बिल्डरला वाचवण्याचा का प्रयत्न होतोय हे आम्हाला कळलं पाहिजे.
अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार जे ज्यांचं बांधकाम पाडण्यात आलं तर त्यांचं बांधकाम पाडलं आहे, पण जमिनी हे त्यांच्याच आहे आणि जमिनीसाठी त्यांना मोबदला देण्यात येईल असं त्यांचं म्हणणं आहे. याबद्दल काय?
आमच्यातर्फे म्हणजे वाकड ग्रामस्थांतर्फे सर्वसामान्य माणसाला न्याय मिळायला पाहिजे ही आमची ठाम भूमिका आहे.
आतापर्यंत कुठल्याही अगोदर मोबदला दिलेला नाही, पूर्वसूचना दिली नाही आणि बांधकाम केले. सर्वसामान्य लोक आज रस्त्यावर आलेले आहेत, त्यांचे घरदार निघाले आहेत, आता सगळे बिनघराचे राहिलेले आहेत आता आणि कारवाई केलेली आहे. मी माझं असं म्हणणं आहे की जो सर्वसामान्यांना जो तुम्ही जे कारवाई करता तसं बिल्डरला का तुम्ही असं पाठीशी घालता? त्या सगळ्यांना न्याय भेटला. जो सर्वसामान्य अन्याय नाही होता, सर्व न्याय सगळं सर्वसामान्यांना जसा दिला तर सगळ्यांना दिला पाहिजे.
समोर पाहताय ती बिल्डिंग विजय म्हणजे विलास जावडेकर. हे पाहिलं तर ना मोठं प्रस्थ आहे आणि यांच्या दबावामुळे प्रशासन यांना घाबरतंय आणि यांच्या मिली भगतामुळे ना आज सर्वसामान्य लोकांवर आहे ना यांनी आहे ना बुलडोजर चालवलेलं आहे. आणि जी मार्किंग आधी आहे ना अलीकडे होती ती 3 फूट पुढे गेलेली आहे. तर याच्यावर त्यांनी आहे ना लक्ष घालावे प्रशासनाने आणि आहे ना योग्य तो न्याय जनतेला द्यावा, ही आमची मागणी आहे.
कॅमेरामॅन भानुदास हिवराळेसह मी चैताली साटोडे, आपला आवाज, Pimpri Chinchwad.